नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय उत्तम, विकसित आणि भविष्यात प्रचंड नफा देणाऱ्या जमिनीची माहिती सांगत आहे. ही जमीन एकूण पाच एकर असून सद्यस्थितीत विक्रीसाठी उपलब्ध आहे. ग्रामीण शांतता, शहराचा संपर्क, नैसर्गिक संसाधने आणि गुंतवणूक या सर्व गोष्टींचा विचार करता ही जमीन खरोखरच सुवर्णसंधी आहे. सर्वात प्रथम जमिनीचे लोकेशन पाहूया. ही जमीन मुख्य रस्त्याच्या अगदी जवळ असून चार ते पाच मिनिटांच्या अंतरावर बाजार, शाळा, हॉस्पिटल आणि इतर आवश्यक सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे जागा पूर्णतः डेव्हलपमेंटच्या झोनमध्ये आहे. रस्त्याला दुभाजकाचा फायदा मिळत असल्यामुळे ये जा करणे अत्यंत सोयीचे होते. गावकूस फक्त काहीशे मीटरवर असल्यामुळे पाणी, वीज, इंटरनेट यांसारख्या सुविधा सहज उपलब्ध आहेत. आता जमिनीच्या गुणवत्तेबद्दल बोलूया. ही सुपीक काळी माती असलेली शेतीजमीन आहे, ज्यात ऊस, सोयाबीन, कापूस, भाजीपाला तसेच बागायती शेतीसाठी अतिशय योग्य जमीन आहे. जमिनीला पाणी पुरवठ्याची सोय, बोअरवेल सुविधा तसेच आसपास नैसर्गिक पाण्याचे स्रोतही उपलब्ध आहेत. कोणत्याही प्रकारची शेती किंवा प्रोजेक्ट सुरू करायचा झाल्यास जमिनीचा उतार आणि मातीची रचना दोन्हीही अनुकूल आहेत. गुंतवणूकदारांसाठीही ही जमीन एक उत्कृष्ट संधी आहे. भविष्यात या परिसरात रस्ते, मार्केट, शैक्षणिक संस्था आणि वेगवेगळे प्रकल्प विकसित होत आहेत. त्यामुळे आज घेतलेली ही जमीन काही वर्षातच मोठ्या दराने मूल्य वाढवेल, यात शंका नाही. Farm house, plotting, green house, poultry, गोठा प्रोजेक्ट किंवा रिसॉर्ट डेव्हलपमेंट या सर्वांसाठी ही जागा औषधी आहे. कागदपत्रांबद्दल सांगायचे झाले तर जमीन शंभर टक्के कायदेशीर, विवादमुक्त आणि सातबारा स्वच्छ आहे. व्यवहार पूर्णपणे पारदर्शक रीतीने केला जाईल. जमिनीचा प्रवेश, सीमा, पद्धती, मोजणी सर्व गोष्टी आधीच तपासून दिल्या जातील. शहरी भागातील धावपळ सोडून तुम्हाला शांत जीवनाचा, हिरवळीचा आणि नैसर्गिक वातावरणाचा आनंद घ्यायचा असेल तर ही जमीन तुमच्यासाठीच आहे. आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने पाहिले तर आजचा निर्णय येणाऱ्या काळात मोठा फायदा करून देईल हे निश्चित. या पाच एकर जमिनीची विक्री ही अत्यंत चांगली संधी आहे. जर तुम्हाला जागा पाहायची असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर लगेच संपर्क साधा. धन्यवाद.